विमानाचा अहमदाबादजवळ भीषण अपघात, दोनशे चाळीसहून अधिक मृत, एक जण बचावला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अपघातस्थळाची पाहणी केली, रुग्णालयात जाऊन भेट घेतली. भारत सरकारकडून Air India seven eight seven flight तात्पुरती ग्राउंड करण्याचा विचार, चौकशीच्या पार्श्वभूमीवर निर्णय शक्य. इस्रायलने इराणवर मोठा हवाई हल्ला, तेहरान आणि अन्य भागातील अणु व लष्करी ठिकाणांवर हल्ले, I R G C प्रमुख ठार. जागतिक बाजारात घसरण, तेलाचे दर अकरा टक्क्यांनी वधारले. सोनं, बाँड्समध्ये गुंतवणूक वाढली, शेअर बाजार खाली. भारतीय शेअर बाजारात मोठी घसरण, सेन्सेक्स अकराशे अंकांनी खाली, निफ्टी चोवीस हजार पाचशे पन्नासच्या खाली. दिल्लीवासियांना उष्णतेपासून दिलासा, आज वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. इराणने इस्रायलवर शंभरहून अधिक ड्रोन पाठवले, इस्रायली संरक्षण दल तातडीने कृतीत, सौदी अरेबियाकडून निषेध. एअर इंडिया अपघातावर चौकशीचा वेग वाढला, बोईंगच्या सुरक्षा विक्रमीवर प्रश्नचिन्ह. भारत फ्रान्स संयुक्त लष्करी सराव अठरा जूनपासून सुरू, बहुक्षेत्रीय संरक्षण सहकार्याचा उद्देश.